श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, असे खूप स्वामी भक्त आहेत किंवा नवीन स्वामी सेवेकरी आहेत जे आत्ताच आपल्या स्वामींच्या मार्गात, स्वामींच्या सेवेत आलेत, पण त्यांच्या मनामध्ये खूप अशा शंका आहेत की मला स्वामींची सेवा घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं कशी करावी हे त्यांना समजत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हीच माहिती देणार आहे की जे पण नवीन स्वामी सेवेकरी, नवीन स्वामी भक्त असतील त्यांना आपल्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं स्वामींची सेवा, स्वामींची पूजा कशी करायची किंवा त्याचे काही नियम आहेत का याविषयी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघा, आता मी एक स्वामी भक्त आहे आणि तुम्ही सर्वजण सुद्धा स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त आहात. तर काही वेळेला काय होतं की नवीन स्वामी सेवेकरी जेव्हा स्वामींच्या मार्गात येतात तेव्हा त्या स्वामी भक्ताच्या मनामध्ये खूप अशा शंका असतात, काही प्रश्न निर्माण होतात की मी स्वामींची सेवा माझ्या घरामध्ये कशी करू किंवा स्वामींचे काही सेवेचे काही नियम आहेत का, याविषयी त्या स्वामी भक्ताला खूप असे प्रश्न पडतात. तर त्या स्वामी भक्तांना मला आजच्या व्हिडिओमार्फत हेच सांगायचं आहे की जेव्हा आपण स्वामींच्या मार्गात येतो, स्वामी सेवेकरी बनतो, तेव्हा ही स्वामींची इच्छा असते आणि आपण स्वामींच्या मार्गात स्वामी सेवेकरी तेव्हाच बनतो जेव्हा आपल्या स्वामींची इच्छा असते. आपलं मागच्या जन्मातलं काहीतरी चांगलं कर्म असतं, त्यामुळे आपण आपल्या स्वामींच्या मार्गात, स्वामींच्या सेवेत येतो. त्यासाठी मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका न आणता, कोणत्याही प्रकारचा प्रश्न न निर्माण करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुमच्या मनात जे पण प्रश्न असतील किंवा जे पण तुम्हाला मनामध्ये शंका निर्माण झाल्या त्या शंकांचं निरसन ह्या व्हिडिओमार्फत नक्कीच होईल. तर बघा, आपण स्वामींच्या सेवेत तर येतो, स्वामींच्या मार्गात येतो, स्वामी भक्त बनतो, पण काही वेळेला आपल्याला काही समजत नाही की मी स्वामींची सेवा कशी करू. स्वामींच्या मार्गामध्ये नवीन होते आणि स्वामींच्या सेवेत आले त्यावेळेला सुद्धा माझ्या मनामध्ये खूप असे प्रश्न निर्माण झालते, खूप अशा शंका निर्माण झालत्या आणि जवळपासच्या लोकांकडून मी खूप असे नियम ऐकलेले स्वामींचे की ज्यामुळं मी स्वामी सेवेमध्ये येण्याची तर माझी खूप मनापासून इच्छा होती, पण काही वेळेला मनामधील शंका, मनामधील प्रश्न आणि त्या प्रश्नांचं, त्या शंकांचं निरसन होत नव्हतं. त्यामुळं काही वेळेला खूप असे मनामध्ये एक भीती निर्माण झाली की मी स्वामी सेवेकरी बनल्यानंतर माझ्याकडून स्वामींचे काही चुका तरी होणार नाही ना स्वामींच्या मार्गात. वेळेला आपल्याला काही समजत नाही की मी स्वामींची सेवा कशी करू. तर नवीन स्वामी भक्त असेल, स्वामी सेवेकरी असेल तर त्यांनी प्रथम आपल्या घरामध्ये स्वामींची एक छोटीसा फोटो आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आणायचा आहे. तुम्हाला प्रथम जर तुम्ही नवीन आहात, तुम्हाला जर पहिल्यांदा जर मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही मूर्तीसुद्धा स्वामींची घेऊ शकता. पण जर तुम्ही तुमच्या घरी जर स्वामींचा फोटो आणला असेल तर फोटोसुद्धा आणू शकता छोटासा.
कारण आपण स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आपल्या स्वामी महाराजांचा छोटासा फोटो असणे हे खूप गरजेचं आहे.
आता आपल्या
स्वामींचा फोटो आपल्याला कुठून आणायचा आहे? तर बघा, आपल्या जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल की जिथं स्वामी महाराजांची आरती ही दर गुरुवारी असते. काही ठिकाणी स्वामींची आरती ही दररोजसुद्धा असते, पण काही ठिकाणी दर गुरुवारीसुद्धा असते. तर त्या ठिकाणी जर स्टॉल वगैरे असतील तर तिथून सुद्धा तुम्ही त्या स्टॉलवरून आपल्या स्वामींचा छोटासा फोटो घरी आणू शकता. किंवा तुमच्या ठिकाणी जर धार्मिक एखादं दुकान वगैरे असेल तर तिथून सुद्धा तुम्ही तुमच्या आपल्या स्वामींचा फोटो आपल्या घरी आणू शकता. स्वामींचा फोटो छोटासा असू दे, मोठा असू दे, असं काही नाही छोटा मोठा, तुम्हाला जसं शक्य होईल तसा तुम्ही स्वामी महाराजांचा, आपल्या स्वामींचा फोटो घरी घेऊन या. स्वामींचा फोटो आता घरी कधी आणायचा? तर नवीन स्वामी सेवेकरांना प्रश्न हा खूप वेळा पडतो. कारण मी पण एक नवीन स्वामी सेवेकरी होती. जेव्हा मी स्वामींच्या मार्गात आली तेव्हासुद्धा माझ्या मनामध्ये असे खूप प्रश्न निर्माण झालेले, खूप अशा शंका निर्माण झालेल्या. मला स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती तर करण्याची खूप इच्छा होती, पण काही वेळेला खूप जणांकडनं खूप असे स्वामींविषयीचे नियम ऐकलेले. आपल्या स्वामी महाराजांचा फोटो आपल्याला घरी घेऊन यायचा आहे किंवा तुम्हाला जरी गुरुवारी शक्य नाही झालं तर तुम्ही एखादा असा शुभ दिवस म्हणजे चांगला दिवस बघा आणि त्या दिवशी आपण आपल्या स्वामींना घरी घेऊन या. स्वामींचा फोटो जेव्हा नवीन स्वामी सेवेकरी घरी घेऊन येतो तेव्हा स्वामींच्या फोटोची प्राणप्रतिष्ठापना आपल्या देवघरामध्ये करायची असते. तर अगदी सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला सोप्या पद्धतीनं सांगणार आहे की स्वामींची प्राणप्रतिष्ठापना घरामध्ये कशी करायची. तर तुम्हाला प्रथम सांगते की तुम्हाला ह्याच्यासाठी ना एक नित्यसेवेचं पुस्तक, जे सर्व म्हणजे आता तुम्ही नवीन आहात त्यामुळे तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक हे नक्कीच लागणार, कारण जुने स्वामी भक्त असतील त्यांच्याकडे हे पुस्तक सहज अवेलेबल असेल. तर तुम्ही नवीन स्वामी सेवेकरायचं तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असणे खूप गरजेचं आहे. तर नित्यसेवेचं पुस्तक हे सुद्धा आपल्याला आपल्या धार्मिक ठिकाणावर सहज मिळून जाईल किंवा केंद्रामध्ये मिळून जाईल. तर नित्यसेवेचं पुस्तक आपल्याजवळ असणे खूप गरजेचं आहे. तर बघा, आता आपल्या स्वामींना आपण घरी घेऊन आलोय, तर आता एखादा शुभ दिवस बघितला, समजा तुम्ही गुरुवारीच आपल्या स्वामींना घरी घेऊन आलाय आणि त्या दिवशी आपल्याला प्राणप्रतिष्ठापना करायची. तर स्वामींना आपण आपल्या घरी घेऊन आलो, आपण स्वामींना घरात आणलेलं आहे. स्वामींनी दिलेल्या घरामध्ये आपण सर्वजण राहत असतो. तर स्वामींना प्रार्थना करायची की तुम्ही आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करा, अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर आपल्याला स्वामींच्या फोटोची प्राणप्रतिष्ठापना गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, आपली जी काही कामं असतील ती करून घ्यायची आणि आपल्या देवघराची इथं देवांची पूजा करण्यासाठी आपल्याला बसायचं आहे. तर बघा, आपल्या देवघरातील जे देव आहेत त्या सर्व देवांना आधी आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून घेतल्यानंतर ते देव जे असतील ते साईडला ठेवायचे आणि त्यानंतर स्वामींचा जो फोटो आहे तो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा, स्वामींना अष्टीगंध लावायचा आणि स्वामींचं आवडतं अत्तर आहे ते हिना अत्तर. हिना अत्तर स्वामींना खूप प्रिय आहे आणि प्रत्येक नवीन स्वामी भक्तानं स्वामींच्या आवडीचं हिना अत्तर नक्कीच आपल्या घरामध्ये आणून ठेवा. छोटासा कापूस घ्यायचा आणि त्याच्यावर हिना अत्तर घ्यायचा आणि ते स्वामींच्या फोटो लावायचं. सर्व देवांना हळदी कुंकू देवींना लावून घ्यायचं, सर्व देवांना अष्टगंध लावायचा आणि सर्व देव हे जाग्यावर ठेवून घ्यायचे. आणि आपल्या स्वामी महाराजांचा फोटो हा सुद्धा आपल्याला देवघरामध्ये ठेवून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर काय करायचं, त्यानंतर आपल्याला स्वामींजवळ दिवा लावायचा, म्हणजे देवघरामध्ये दिवा लावायचं, अगरबत्ती लावायची, धूप दीपारती ओवाळायची आणि तिथंच बसून आपल्याला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा पुरुष सूक्त. बघा, नवीन स्वामी सेवेकरी आहेत म्हटल्यानंतर ते प्रथम श्रीसूक्त आणि पहिल्यांदाच ते श्रीसूक्ताचं पठण करणार आणि पहिल्यांदाच ते पुरुष सूक्ताचं पठण करणार. त्यावेळेला तुम्ही काय करा, जर तुम्हाला म्हणजे ते मराठीमध्ये सुद्धा आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे, तर तुम्हाला जर संस्कृतमध्ये जर खरंच शक्य होत असेल तर तुम्ही संस्कृतमध्ये पठण करा आणि नसेल तुम्हाला संस्कृतमध्ये पठण करणं शक्य होतं तुम्ही मराठीमध्ये केलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि काही स्वामी भक्त असे आहेत की त्यांना लिहिता पण येत नाही आणि वाचता पण येत नाही, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी फक्त आपल्या स्वामी महाराजांचा 11 माळी जप करायचा. तिथं स्वामींचं नामस्मरण, जोपर्यंत आपण स्वामींची सेवा करतो, देवपूजा करतो, स्वामींच्या फोटोची प्राणप्रतिष्ठापना करत असतो, स्वामींना अष्टगंध लावतो, स्वामींना हिनातर लावतो, स्वामींची जी पण पूजा अर्चा करत असतो, तोपर्यंत आपल्या स्वामींचं अखंड आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आणि ते सर्व झाल्यानंतर जर तुम्हाला वाचता लिहिता येत नाही तर तुम्ही स्वामींच्या देवघर, आपल्या देवघराच्या इथं बसायचं, स्वामींजवळ बसायचं आणि 11 वेळा आपल्या स्वामींचे जप करायचं आहे, म्हणजे 11 माळ्या आपल्याला जप करायचा आहे. आता हे तुम्ही न ज्यांना लिहिता वाचता येते त्यांनी हे करू शकता आणि ज्यांना लिहिता वाचता येते त्यांनी आपल्या नित्यसेवेतलं एक वेळा श्रीसूक्ताचा आणि एक वेळा पुरुषसूक्ताचं पठण करा. तर हे सर्व झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जो पण नैवेद्य असेल तो नैवेद्य आपल्या स्वामींना आपल्याला दाखवायचा गोडामध्ये. तर स्वामींच्या आवडीचा तुम्ही नैवेद्य जर तुम्हाला शक्य असेल तर घरामध्ये बनवा. शेवाळ्याची खीर बनवू शकता किंवा तुम्ही बेसनाचे लाडू दाखवू शकता स्वामींना नैवेद्य, किंवा आपल्या घरामध्ये चपाती किंवा भजी, कांदे भजी स्वामींना खूप आवडतात. कांदे भजी, चपाती, वरण भाजी, चपाती ह्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही एखाद्या फळाचा, केळी, सफरचंद ह्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि ह्या पदार्थांपैकी जर काही शक्य झालं नाही तर दूध साखरेचा नैवेद्य जरी स्वामींना तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर आपल्या स्वामींना आपल्याला मुजरा करायचा आहे. आपल्याकडे जी फुले असतील ती फुले स्वामींना अर्पण करायचे, सर्व देवांना अर्पण करायचे आहेत. आता स्वामींच्या आवडीचं फूल जर तुम्हाला मिळालं त्या दिवशी तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे. स्वामींना मोगरा आवडतो, स्वामींना पिवळा चाफा आवडतो, गुलाब आवडतो, ह्यापैकी एखादं फूल सर्व झाल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्या स्वामींजवळ आपल्याला हात जोडायचा आणि स्वामींना प्रार्थना करायची की तुम्ही आमच्या घरामध्ये निरंतर वास करा, आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि मी तुमचा सेवक आहे. इथून पुढं माझ्या आयुष्यात ज्या पण काही गोष्टी घडतील त्या तुमच्या इच्छेनं घडतील. हे सर्व स्वामींना प्रार्थना करायची. तुमचा आशीर्वाद कायम आमच्या कुटुंबातील सगळ्यांवर राहू दे आणि मला जशी शक्य होईल तशी मी तुमची सेवा अगदी मनापासून श्रद्धेनं करेन असं स्वामींना सांगायचं. तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करायची, स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा. आणि त्याच्यानंतर नवीन स्वामी सेवेकरांनी सेवा कोणत्या करायच्या हे सांगते. तर बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इतका पवित्र ग्रंथ आहे की हे 21 अध्यायांचा. ह्या 21 अध्यायांमध्ये तुम्ही दररोज प्रत्येक स्वामी भक्तानं 3 अध्याय आपल्या घरामध्ये पठण करायचे आहेत आणि 11 माळी जप.
ह्या सेवा खूप महत्त्वपूर्ण सेवा आहेत आणि स्वामींची नित्यसेवा आहे ही. बघा, ह्या प्रत्येक अध्यायांची फलश्रुती स्वामींच्या ह्या सेवा ज्या मी तुम्हाला सांगितल्या सेवा खूप प्रभावशाली सेवा आहेत आणि प्रत्येक नवीन स्वामी सेवेकऱ्यांनी, नवीन स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये स्वामींच्या या सेवा नक्कीच करायच्या आहे. स्वामींचे 3 अध्याय 11 माळी जप हा आपल्याकडनं झालाच पाहिजे. तर तुम्हाला सांगते की जेवढं तुम्ही ह्या सेवा करणार ना तेवढं तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे. पण आपल्या घरावरती किंवा आपल्यावर जे अचानक संकट येतं ना त्यावेळेला आपल्या ह्या ज्या सेवा असतात ना, सेवेचं फळ आपल्याला तेव्हा मिळतं. यासाठी सेवा अजिबात चुकवू नका. तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी आहात किंवा जुने स्वामी सेवेकरी आहेत, सर्वांसाठी मी तुम्हाला सांगते की सेवा ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. कारण स्वामींना आपल्याकडनं काही हवं नसतं, स्वामींना फक्त आणि फक्त सेवा पाहिजे. स्वामींची सेवा आपल्याला अशीच करायची आहे जसं मी तुम्हाला आज सांगितलं. तर दररोज तुम्ही स्वामींची सेवा जेव्हा करणार तेव्हा सर्व देवांसोबत स्वामींची सेवा करायची आणि त्यावेळेला तुम्हाला पुरुष सुक्त एक वेळा पठण करायचं, स्त्री सुक्त आपल्याला एक वेळाच पठण करायचं आहे आणि त्यानंतर स्वामींची नित्यसेवा करून घ्यायची आहे. ही अगदी सोपी पद्धतीने सांगितलेली माहिती आहे आणि अगदी सोपी सेवा आहे. तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये करा, तुम्हाला अनुभव खूप येतील, कारण स्वामी सेवेचे अनुभव हे खूप आहेत आणि स्वामींच्या लीला तर अद्भुत आहेत. त्यासाठी तुमच्या आयुष्यात ज्या पण गोष्टी अशक्य वाटतील या सेवेमुळे नक्कीच शक्य होतील. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.